Saptashrungi kitchenमध्ये आपण आज करणार आहोत शेवग्याचं सूप. कॅल्शियमयुक्त असतो शेवगा. अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी गाजर, गावरान टोमॅटो आंबट चवीचा, 2 चमचे पोहे खाण्याचे, मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतले सर्व, आणि 1 चमचा चवीप्रमाणे मीठ, 1 मिरची, 2 लसूण पाकळ्या, जिरं, मिरेपूड घेतले, पाव चमचा. सर्व साहित्य स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी टाकून ते उकळत आहे पाणी, तर आपण एक एक सर्व साहित्य टाकून घेऊ. शेवगा, गाजर, गावरान टोमॅटो, मूग डाळ स्वच्छ धुतलेली, मीठ, हळद, हिरवी मिरची सर्व. आता कुकरच्या मीडियम आच पण टाकून घेतलेलं आहे. आता कुकरच्या मीडियम आचेवर 4 शिट्ट्या होऊ देऊ. आता कुकरचं झाकण मी लावून घेते. कांदा राहिला होता तोही टाकून घेऊ. 4 शिट्ट्या करून घेऊ. आता आपण कुकर खोलून घेतो. आपलं सूप व्यवस्थित शिजून झालेलं आहे. आता आपण त्याला गाळून घेऊया, थोडं गरम पाणी टाकून. आता आपण हे सूप ओतून घेऊया. हा सगळा चोथ्याचं त्याच्यात थोडं गरम पाणी टाकू, लागलं तसं टाकत राहू. हे स्मॅशरने पूर्ण स्मॅश करून घ्यायचं. आता हा पूर्ण अर्क टाकण्यासाठी आपण थोडं थोडं पाणी टाकत राहू, म्हणजे हा पूर्ण अर्क निघून जाईल.
आपला आता हा पूर्ण अर्क निघून गेलेला आहे, फक्त चोथा राहिलेला आहे खाली. तर तो चोथा आता आपण साईडला ठेवून देऊ. तसंच पौष्टिक कॅल्शियमयुक्त सूप तयार झालेलं आहे. याला 4 मिनटं मंद आचेवर उकळू देऊ. अतिशय छान घट्ट झालेलं आहे ते एकदम मस्त. थोडं पाणी टाकू शकतो आपण. अगदी थोडं पाणी टाकून घेतलं आहे मी. 4 मिनटं त्याला उकळू देऊ. आपण सर्व टाकलेलं आहे याच्यात, मीठ, मिरची, त्यामुळे काही टाकायची गरज नाही. तुम्हाला आवडल्यास थोडंसं आपण चीज बटर टाकून घेऊया. आता मंद आचेवर याला उकळू देऊ. Saptashrungi kitchenमध्ये अगदी वाफाळलेलं, एक संग घशाला आराम देणारं पौष्टिक सूप तयार झालेलं आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.